गुरुवारी अभिषेक केल्यावर विद्वत्ता वाढते. शनिवारी अभिषेक केल्यावर काय होतं? नवी मुंबईमध्ये सगळ्यात मोठी शिवपिंड ही आपली असते. म्हणजे ज्यांना संतान होत नाही त्यांनी काय करायचं, तर काही गणांनी प्रण केलेला आहे की फक्त आम्ही जे पाणी खाली पडू, जे दूध खाली पडू, ते खाऊन ते पिऊन जिवंत तो प्रसाद ग्रहण करणार आहे आणि त्याच्यावरच जिवंत राहणार आहे. त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त अभिषेक करायचा आहे की माझ्या शिवाचे जे गण आहे ते हे ग्रहण करणार आहे. जे बेलाचं पान आहे, मागच्या सांगितलं होतं की त्यात 33 कोटी देवता आहेत आणि मी जेव्हा हे एक बेल अर्पण करते आहे तर सगळ्या देवता सहित मी शिवपिंडीवर बेल अर्पण करते. मग एका बेलाचा फायदा काय आहे ना, तर एक बेल मी जेव्हा अर्पण करते तर माझ्या 3 जन्मामध्ये जे पाप केले मी एका बेलाच्या पानाने नष्ट. 3 जन्म त्यात किती दोष केलेले असतात, त्याच्यामुळे आपल्याला माहिती नाही की आपण किती जन्म घेऊन आलोय. माहिती का, मोजे 84 लक्ष योनीत नाही. म्हणून मी मागे सांगितलं होतं की हा, मला बाबांनी सांगितलं होतं की तू रोज बेलाचं पान अर्पण करशील का, तर तो नियम तुम्ही आता कुठल्या साधनेत नाही, ते आपण चक्र साधनेत आहोत आणि तो नियम आपण करायचा आहे की रोज घरातल्या शिवपिंडीवर किंवा छोट्याशा पादुका त्या शिवपिंडीवर घरामध्ये छान श्रावण महिन्यात मी काय सांगितलं होतं, रोज अभिषेक करा, समोर छान हॉलमध्ये ती सजवून ठेवा. आपली खाऊची पानं असतात ती आणा, गोल करा, फुलं सजवा आणि त्याच्यावर ती शिवपिंड आणि रोज त्याला एक बेल, एका बेलाने 3 जन्म. आता आपल्याला माहिती नाही, मग आपण 11 अर्पण करू शकतो, 21. आणि नाही बेलाची पानं मिळाली, चांदीची बेलाची पानं आहे ती अर्पण करायची आहे ह्या दिवसांमध्ये. रोज अभिषेक करायचा आहे महिनाभर. प्रत्येक दिवशी अभिषेक केल्यानंतर काय फळ मिळतं हे वेगळं वेगळं, म्हणजे दिवसाप्रमाणे आहे. रविवार हा कुठला दिवस आहे? सूर्याचा दिवस आहे. तुम्ही गायत्री मंत्र रविवारी सूर्याला जल दिलं की खूप फायदा मिळतो. तर जेव्हा मी रविवारी अभिषेक करणार आहे, तेज लक्ष्मी, लक्ष्मीची मागे मी रूपं सांगितली होती, 11 प्रकारच्या लक्ष्मी, आणि रविवारी जेव्हा मी अभिषेक करणार आहे तर तेज लक्ष्मी मला मिळणार आहे. म्हणजे मी जेव्हा अभिषेक केल्यानंतर माझ्यामध्ये ते तेज येणार आहे. त्यामुळे हा महिना दिवस वार बघायचा नाही आहे, रोज अभिषेक करायचा आहे. सोमवारी जेव्हा आपण अभिषेक करतो तर शीतलता मिळते.
बघा कधीतरी उगाचच डोकं गरम असतं, काय झालं माहिती नाही, पण आज सकाळी दिवस आपण म्हणतो ना कोणाचं तोंड बघितलं आणि दिवसच खराब झाला. आणि एखादा दिवस माहिती नाही कोणी काय पण बोलतोय, पण मी आपली आनंदात आहे. ही शीतलता आहे ना, आता जेव्हा ही साधना करणार आहे तर शरीरात एक उष्णता तयार होणार आहे, तर ही शीतलता आपल्याला आवश्यकता आहे. म्हणून सोमवारी अभिषेक करायचा आहे. कसला अभिषेक करतो? दुधाचा करतो. दूध हे कसलं? चंद्राचं प्रतीक आहे. आणि चंद्र काय आहे? लक्ष्मीचा, शांततेचा कारक आहे. मग काय मिळतो? म्हणजे तुम्ही कशीही देवाची साधना करा, लक्ष्मी प्राप्ती ही ओघानेच मिळणार आहे. त्यामुळे सोमवारी अभिषेक केला तर ते फळ मिळतं. मंगळवारी अभिषेक म्हणजे स्पेशली हे सांगते ना, तर याचा फायदा कशासाठी? तर कार्यात उन्नती. मंगळवारी जर मी अभिषेक केला तर आपल्याकडे काही सोमवारचाच अभिषेक करायचा, म्हणून सांगितलं की श्रावणात रोज करा. मंगळवारी मला एखादं कार्य करायचंय, काय कार्य करायचंय ना, मी चक्रांची साधनेचं कार्य चालू केलंय, माझी त्यात उन्नती व्हायला पाहिजे, किंवा माझ्या मिस्टरांनी काहीतरी कार्य हाताशी घेतलेलं आहे की हे कार्य करायचं आहे, तर त्या कार्यामध्ये आपण एक नवीन स्वामींचं घर चालू केलंय, हे पण आपल्यासाठी कार्यच आहे ना. मग ह्या कार्यात उन्नती आमच्या सगळ्यांची होणार आहे, हे भरभराटीला येऊ दे देवा. आम्ही काहीतरी एक डोक्यात उद्देश ठेवलेला आहे, तो पूर्ण होऊ दे, हे आपलं सगळ्यांचं कार्य आहे ना, हे काही माझ्या एकटीचं कार्य नाही आहे. तर ह्या कार्यात उन्नती. मग मंगळवारी अभिषेक करताना स्वतःसाठी तर आपण रोजच करणार आहे की आज मी स्वामींच्या घरामध्ये सगळं नीट होऊ दे, आमचा जो उद्देश आहे, जे साधक आहे ते पूर्णत्वाला जाऊ दे. आपले सगळ्यांचे फोटो लागले पाहिजे की 4 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी ह्या ताई इथे आल्या होत्या आणि आता त्यांनी स्वतःच आणखीन चालू केलेलं आहे कुठेतरी, त्या आणखीन सगळ्यांना स्वयंप्रकाशी तू परमात्मा, स्वतः प्रकाशित व्हायचंय. तर कार्यामध्ये उन्नती मंगळवारी. मुलीचं कार्य ह्या वर्षी करायचं, लग्नाचं कार्य एक कार्यच आहे ना, किंवा तिचं करिअर हे पण एक कार्य आहे, तर उन्नती हवी आहे ना, तर त्या कार्यात उन्नती. ज्यांचे विवाह होत नाही आहे, बुधवारी शिवपिंडीवर अभिषेक केल्यानंतर विवाह लवकर होतात. त्याच्यामुळे ज्यांचे ओळखीचे असतील नातेवाईक की लग्नच जमत नाही, 2-3 वर्ष झाले बघतोय बघतोय, वय वाढायला लागलं आहे, तर बुधवारी शिवपिंडीवर अभिषेक करावायचा. गुरुवारी अभिषेक केल्यावर विद्वत्ता वाढते. ताई मुलांचा अभ्यासात डोकंच चालत नाही. आपल्याला पण विद्वत्तेची गरज आहे का? तुम्ही मला ताई 2 वेळेस भाजी करायची भाकरी, त्यात काय विद्वत्ता? आता मला साधनेला सुरुवात करायची, तिथे पण विद्वत्ता लागणारच आहे ना. तर ही विद्वत्ता वाढवण्यासाठी गुरुवारी गुरूंचा वार आहे. गुरु काय देणार आहेत ना, गुरु लवकर पैसे वगैरे नाही, ज्ञान देता गुरूंचं कार्य. त्यामुळे गुरुवारी जेव्हा आपण अभिषेक करणार आहे तर विद्वत्ता मिळणार आहे. शुक्रवार हा देवीचा वार आहे आणि त्या दिवशी अभिषेक केल्यानंतर अखंड सौभाग्य मिळतंय. मग प्रत्येक स्त्रीला ते अपेक्षित असतं, त्यामुळे शुक्रवार, त्यामुळे श्रावणातला महिनाभर अभिषेक करायचा आहे. आणि शनिवारी अभिषेक केल्यावर काय होतं, अकाल मृत्यू टळतो.
बरेच वेळ असं होतं की प्रवासात जातो, कुठेतरी ऍक्सिडेंट होतो, आपण म्हणतो वय नव्हतं काहीतरी, अचानक गेली, लहान लहान मुलं सुद्धा, आपला जीव हळूहळू, प्रत्येकाला मृत्यू दिलेला आहे, पण आपण काय म्हणतो 70 80 आली, पूर्ण आयुष्य जगू दे, मग मृत्यू आला तर आपण त्याला काही विशेष हे करते, पण अकाली जो मृत्यू येऊ नये हे तर आपल्याला आपल्या कुटुंबासाठी प्रत्येकासाठी वाटत असतं ना. आपलं मूल बाहेर गेलं ते संध्याकाळी येईपर्यंत आपल्याला काळजी असते, तर तो अकाल मृत्यू होऊ नये म्हणून शनिवारी अभिषेक करायचा आहे. हे प्रत्येक त्यातलं स्पेशली असं वाटत असेल की मूलच होत नाही, संतान होत नाही आहे, तर मी ह्या दिवशी करावं, लग्नच होत नाही, तो प्रश्न जास्त असेल तर त्या दिवशी करायचं. ज्यांना संतान होत नाही त्यांनी काय करायचं ना, पिंपळाचं पान आणायचं आहे, ते पाण्यामध्ये उकळवायचं गॅसवर आणि ते पाणी थंड झाल्यावर गरम, काळजी घ्या देवाला. म्हणजे माझा असा भाव असायचा ना, जेव्हा महाराजांनी मधल्या काळात साधना करून घेतली ना, हिवाळ्याचे दिवस असल्याने मी गरम पाणी करायची आणि गरम पाण्याने आंघोळ. माझा पूर्ण उन्हाळ्यामध्ये देवघरातला पंखा चालू असतो की त्यांना पण गरम. हा जेव्हा आपण भाव टाकणार ना, तिथला देव प्रकट होणार आहे. नंतर आपण AC मध्ये झोपायचं आणि देवाला आपल्याला इथे पावसाळ्यात घाम येतोय, तर आमचं देवघर तर अगदी एका खोलीमध्ये, तर मग त्याला गरम पाण्याने शेकवायचं त्याचं अंग चांगलं. हा जेव्हा भाव येईल ना, तर हे गरम पाणी पिंपळाच्या पानाचं उकळवायचंय, थंड करायचंय आणि शिवपिंडीवर ते अर्पण करायचं आहे. आणि परत खाली येणारे ते परत झेलायचे एका भांड्यात. आणि पती पत्नीने ज्यांना संतान होत नाही आहे त्यांनी हे पाणी प्यायचं. नुसतं शिवाची सेवा, ज्यांना मूल होत नाही आहे, शिवाची इटसेल्फ शिवाची सेवा करा तुम्ही, तुम्हाला लवकरात लवकर संतान प्राप्ती. म्हणजे मला पूर्वीपासून खूप आवडायची शिवाची, की असं वाटतं ना की मोठी शिवपिंड, हं, घरातली छोटी नाही. म्हणजे मी काकांना आता म्हणणार होती की आता स्वामींच्या कृपेने आपलं कधी हे मोठं होतं, खूप मोठी शिवपिंड घ्यायची, छोटी मोठी नाही, अशी एवढं मोठं असं शिवपिंड की नवी मुंबईमध्ये सगळ्यात मोठी शिवपिंड ही आपली असती, म्हणजे हे माझ्या डोक्यामध्ये. आणि त्याच्यावर पाणी आहे, सगळं ठेवलंय, खूप बेलाची पानं, आणि बसावं आणि दिवस दिवस त्याच्यावर अभिषेक करावा. किती आनंदाची गोष्ट, किती छान ना. असं मला खूप असं वाटायचं. म्हणजे खरं स्वामींच्या मठामध्ये जागा होती आणि मी ते टार्गेट ठेवलं होतं. आमच्या सासूबाई गेल्या तर त्यांचं मंगळसूत्र मी त्याच्यासाठी ठेवून दिलं होतं की नवी मुंबईतली सगळ्यात मोठी शिवपिंड, नवी मुंबई काय एवढ्या सगळ्या एरियामध्ये नसेल एवढी मोठी शिवपिंड मला घ्यायची. पण महाराजांची इच्छा, काय कार्य पुन्हा ते करणार असतील, पण हे माझं स्वप्न आहे. आणि सगळ्यांनी बसावं. शिवरात्री जे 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 होते त्यांनी बघितलं असेल की ही शिवरात्रीला महाराष्ट्रात किंवा मुंबईत कुठेही झाली नव्हती अशी आपण साधना करून घेतली. त्याला प्रहर साधना म्हणतात. आणि एकमेव ती आणि इतकी सुंदर, म्हणजे जे रात्रभर जागे होतो ना आम्ही, त्यांनी सकाळी जाऊन घरी सांगितलं, मी सुद्धा कधीच जागरण करत नाही रात्रीचं. सकाळी येऊन सगळ्यांनी सगळी कामं केली, कोणाला झोपच नाही आली, कारण एवढी एनर्जी क्रिएट झाली होती, एवढं छान कार्य झालं होतं. त्यामुळे महिनाभर ही जी, आणि मग हळूहळू सवय लागेल, मग तुम्हाला एकदा ती शब्द जरा खराब आहे, नशा म्हणतो ना आपण, लोकांना दारूची नशा असते, चहाची, कॉफी. एकदा तुम्हाला ह्या शिवाच्या अभिषेकाची नशा लागली ना तर त्यातनं तुम्हाला कोणीच बाहेर, त्याला पर्यायच नाहीये, तुम्ही वेडे व्हाल. मग अभिषेक कसा करायचा आहे? ऊसाचा रस आहे, मध आहे, दूध, दही, तो अभिषेक प्रिय आहे. वेगळे वेगळे फळांचे रस आपण तिथे तसं केलं होतं, सगळ्या फळांचं केळं आहे ते बारीक करायचं, आंबा आला मग मी माझ्या पहिल्या आंब्याच्या रसाने महाराजांना किंवा शिवपिंडीवर अभिषेक करणार. अशा वेगळ्या वेगळ्या फळ, जेवढे जे द्रव पदार्थ आहे त्या सगळ्यांचा विभूती असते, विभूतीमध्ये पाणी घालायचं त्याचा अभिषेक, भस्म आहे भस्माचं पाणी करायचं त्याचा अभिषेक, प्रत्येक गोष्टीचा अभिषेकाचं जे म्हणजे त्या त्या पदार्थाने, त्यात स्पेशली मुलं होत नाही, ऊसाच्या रसाचा अभिषेक हा अतिशय श्रेष्ठ आहे आणि सगळे तुमचे दोष निघून जातात. अशी श्रेष्ठ ही श्रावणाची, म्हणून श्रावणाला खरं तर मार्गशीर्ष महिना श्रेष्ठ आहे, पण शिवाला प्रिय हा श्रावण महिना आहे. उत्तर भारता वगैरे मध्ये तर गंगेचं पाणी खांद्यावर घेतात. आपण जशी विठ्ठलाला जातो ना तशी ही लोक कावड यात्रा बोलतात आणि ते जल घेऊन जातात आणि शिवावर अभिषेक करतात. त्याच्यामुळे गंगाजल, मागच्या सांगितलं होती, गंगाजलाची बाटली आणा, आंघोळीच्या पाण्यात एक चमचा टाका, जेवणाच्या पाण्यामध्ये एक चमचा टाका आणि ह्या अभिषेकाच्या पाण्यात रोज गंगाजलाने स्नान करा. नुसतं गंगा गंगा तुम्ही म्हणा, सगळे दोष, म्हणजे गंगेत आंघोळ करणं लांब गोष्ट, पण रोज तुम्ही नुसतं गंगा गंगा म्हणून नामस्मरण केलं ना तरी तुमचे सगळे दोष जाणार आहेत.